दिनांक 7/1/2025 रोजी 11:30 ते 1 वाजेच्या सुमारास राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत अंबड शहरामध्ये महामार्ग पोलीस केंद्र जालना, उपप्रादेशिक परिवहन विभाग जालना यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबड शहरामध्ये हेल्मेट मोटरसायकल रॅली काढण्यात आली. सदरील रॅली ही मान्य श्री विशाल खांबे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी माननीय श्री चिंतल साहेब यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीला प्रारंभ केला. या रॅलीमध्ये विशाल खांबे, चिंतल साहेब, रायतवार साहेब, रामदास निकम, प्रभारी अधिकारी व अंमलदार यांची उपस्थिती होती. सदरील रॅली ही छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सुरू झाली व पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून महाराष्ट्र द्वार कोर्ट रोड मार्गे परत शिवाजी महाराज चौकातून जळगावकर नाट्यगृह, नगर परिषद अंबड येथे या रॅलीची जनजागृती करून समारोप करण्यात आला.
उपप्रादेशिक विभाग परिवहन विभाग जालनाचे इन्चार्ज साहेब आणि त्यांचे सहकारी, आमचे जिल्हा वाहतूक शाखेचे साहेब आणि आपण सर्व आणि सर्व कर्मचारी, सर्व पत्रकार बंधू आणि सर्व अंबडवासियो, आपल्याला आता साहेबांनी सगळं सांगितलेलं आहे. मी तुम्हाला जास्त वेळ न घेता फक्त समृद्धीच्या बाऱ्यामध्ये तुम्हाला मी सांगतोय, कारण समृद्धीच्या आपण बरेचसे समृद्धीवर जात असाल, समृद्धीवर अपघात का होतात याचं फक्त 5 मिनिटांमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगतो. समृद्धीवर जाताना आपण आपली गाडी, आपलं वाहन जे आहे ते व्यवस्थित आहे का, त्याचे टायर व्यवस्थितशीर आहे का, त्याच्यात नायट्रोजन हवा भरायची आहे. याचं कारण असं आहे की समृद्धी हा सिमेंट रोड आहे आणि तुमचे टायर व्यवस्थितशीर नसाल तर टायर बस्ट होऊन अपघात होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे समृद्धीवर जाताना 3 लेन नागपूरकडे जातात, 3 लेन मुंबईकडे जातात. डाव्या हाताला ट्रक चालेल, मध्ये कार चालेल आणि ओव्हरटेक राईट साईडनाच होईल. कोणीही लेफ्ट साईडना ओव्हरटेक करणार नाही. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लगातार प्रवास करायचा नाही. एक 80-90 किलोमीटर जायचं आहे आणि पेट्रोल पंपावर पार्किंग करून आपण थांबायचं आहे. याचं कारण असं की समोर खालच्या रोडला आपण फर्स्ट गिअरवर जातो, सेकंडवर जातो, थर्डवर जातो, गाडीची गती कमी जास्त होते आपल्या. तसं समृद्धीला नाही. तुम्ही टापवर टाकली गाडी, एकदा टापवर टाकली की तुम्ही गिअर बदलायचं काम नाही. त्यामुळे तुमची गाडी किती वेगानं चालते हे तुम्हालाही कळत नाही आणि त्यामुळे तुमची नजर एकदम टाईट होते आणि कधी डुलकी लागण्याची शक्यता असते. तुम्ही डिवायडरवर जाऊन किंवा पुढच्या गाडीला जाऊन धडकण्याची शक्यता असते. त्याकरता 70-80 किलोमीटर, 100 किलोमीटर जाऊन गाडी थोडी थांबवायची आहे आणि ती बी कुठेही रोडवर थांबवायची नाही. समृद्धीला ज्या ठिकाणी पेट्रोल पंपची पार्किंग दिलेली आहे त्या पार्किंग मध्ये थांबवायची आहे. आपण इतर ठिकाणी थांबा, पाठीमागचं वाहन येऊन आपल्याला धडकण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तिथं वाहतुकीचे वेग दिलेला आहे. ट्रकला 80ची स्पीड दिलेली आहे, कारला 120ची स्पीड दिलेली आहे, गती दिलेली आहे, स्पीड दिलेली आहे. त्याच्या आतच आपण गाडी चालवायची आहे आणि सीट बेल्ट लावायचे आहे. आता बरेचसे अपघात मी पाहतोय, दररोज मी समृद्धीला असतोय आणि समृद्धीला असताना ज्यांनी सीट बेल्ट लावले ते बिलकुल काही मार लागलेला नाही आणि ज्यांनी लावले नाही ते तर गेलंय, म्हणजे त्यांचा कार्यक्रमच लागलाय. म्हणजे असं होऊ नये, त्याच्याकरता समृद्धीवर जाताना आपण सीट बेल्ट लावूनच गाडी चालवावी. त्याचप्रमाणे आपण ही काळजी घ्यायची आहे आणि गाडी कुठे तिथे प्रबोधन कार्यक्रम आम्ही राबवतोय आणि याची आपण वाहतुकीच्या नियमाचे पालन करावे. पुन्हा मी सर्वांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित असलेले सर्व सुजाण नागरिक, अंबड शहरातील पोलीस प्रशासन, वाहतूक शाखेचे अधिकारी, HSPचे अधिकारी आणि डॉक्टर साहेब आणि ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले कव्हर करणारे सर्व पत्रकार बंधू, आपणा सर्वांना मी जास्त वेळ घेत नाही. ही जी यावर्षीची रस्ता सुरक्षा अभियानची थीम मोहीम आहे, त्या मोहिमेमध्ये काळजी या शब्दाची थीम आहे. काळजी मराठीमध्ये, हिंदीमध्ये परवा, इंग्लिशमध्ये केअर. तर आपण सर्वजण आपल्या प्रियजनांची काळजी घेतो, आपले आई वडील आपली काळजी घेतात, आपण आपल्या कुटुंबियातील, आपल्या परिवारातील, आपल्या मित्रांची काळजी घेतो. तर रस्त्यावर वाहन चालवताना काळजी जरी घेतली तुम्ही, तर आमचा जो शासनाचा जो प्रयत्न आहे की रस्ते अपघात विरहित आपले देश झाला पाहिजे, आपल्या देशातील रस्ते अपघातांची संख्या कमी झाली पाहिजे, ही आमची भावना आपण पूर्णत्वास न्याल. काळजीने तुम्ही वाहन चालवा, स्वतःच्या शरीराची काळजी घ्या. आपलं डोकं हे आपलं व्हायटल ऑर्गन आहे. हेड इंजुरीमुळे 40% जे रस्ते अपघातात मृत्युमुखी पडणारे जे लोक आहेत, हे हेल्मेट परिधान न केल्यामुळे त्यांचे अपघात होतात. आज इथे सर्व तरुण वर्ग उपस्थित दिसतोय. आपण हायवेवरून वाहन चालवता, बाईक चालवता, फक्त हेल्मेट असेल तर तुम्ही बाईक स्लिप होऊन किंवा दुसऱ्या गाडीचा धक्का लागून किंवा बाईक टू बॅक डॅश होऊन आपण जो रोडवर पडतो, रोडवर पडल्यानंतर आपली जी स्कल, आपलं जे कवटी आहे ती हाडाची बनलेली आहे. रस्त्यावरचा पृष्ठभागाचा त्याच्यावर इम्पॅक्ट होऊन आपलं ब्रेन इंजुरी, हेड इंजुरी आपल्या जीवितास किंवा कोमामध्ये जाण्यास कारण होतात. आणि त्यामुळे आपल्या गावातील, आपल्या देशातील तरुण वर्ग हा रस्त्यावर जास्ती प्रमाणात मृत्युमुखी पडताना आकडेवारीनुसार दिसत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी बाईक चालवताना हेल्मेटचा वापर आवर्जून करावा.
कार चालवताना सीट बेल्टचा वापर करावा. कार चालवताना बरेच जण खूप 8-8 तास, 10-10 तासाचा सलग प्रवास करतात, देवदर्शनाला जातात, सकाळी पहाटे 3-4 वाजता निघतात, झोप पुरेशी होत नाही आणि आपण पाहतो की अशा लॉंग डिस्टन्स जर्नी पूर्ण न झाल्यामुळं, त्याला डुलकी लागल्यामुळे तो सरळ उभ्या गाड्यांना पाठीमागून ठोकून जीवघेणे अपघात होतात. आपण 4 दिवसापूर्वी आपण 1 तारखेला अपघात पाहिलेला आहे की ते गाणगापूरवरून निघालेलं एक कुटुंब होतं आणि पूर्ण कुटुंब उभ्या ट्रकला त्यांनी, त्या व्यक्तीला डुलकी लागलेली असेल चालकाला, पाठीमागून रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला त्यांनी पाठीमागून जोरात धडक दिली आणि एका कुटुंबाचं काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. ही आपल्या सर्वांसाठी खूप चिंतेची बाब आहे. आपण सर्वांनी वाहन चालवताना स्वतःची काळजी, कुटुंबाची काळजी असेल तर मी हेल्मेट वापरणार, मी सीट बेल्ट लावणार, मी वेळेत निघणार, मी पुरेशी झोप आणि आराम झाला का नाही याची खात्री करणार. या गोष्टींची काळजी घेऊन गाडी चालवली तर रोज होणारे हे रस्ते अपघात आपल्याला कमी करता येईल. आपण सर्वांनी इथं उपस्थित राहून आमच्या विनंतीस मान दिला, आपण सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. सर्वजण सुरक्षित प्रवास करा आणि आपले जीवन सुरक्षित राहो या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.